काऊन माय बाई रंजनाबाई दिसली का म्हटलं? हां, आजकाल तर गायबच झाली, ते दिसूच नाही राहिली. हो माय बाई, रंजनाबाई नाही दिसू राहिली. अं, आता सून आली ना माय नवीन नवीन. हां, सून करत असेल ना सेवा रंजनाबाईची चांगली, नाही का? म्हणून नशीन दिसू राहिली. हो माय बाई, पहिले घरातल्या घरात तिला बोर लागे. हां, गमे नाही घरात नाही एकटं एकटं तिले. आता आली ना तिले, हां, तिची मैत्रीण आली ना तिची सून. <laughs> सून आणि मैत्रीण, <laughs> काय बाई ना, काय बोलता तुम्ही? हसा येते बापा तुमच्या गोष्टी ऐकून, लयच हसा येते मला. <laughs> नाही नाही, हसायला काय झालं? आता तिची सून लय चांगली आहे, तिची सेवा करत असेल म्हणून दिसून नाही राहिली ना. काय हो सुभद्रा, हां, एवढं काय हसू राहिली? एवढी बत्तीशी नको दाखवू. लय चांगली आहे म्हणते तिची सून. हो बाई, मी ना बी ऐकलं असं, लयच चांगली आहे म्हणते. <laughs> कोणा सांगितलं नाही बाई? कोणा सांगितलं म्हणजे शांताबाईने सांगितलं. <laughs> ते शांती, शांतीला काय कामधंदा आहे हो माय? हां, आपलं चांगलंच सांगते ते. हां, चांगलंच सांगते आपलं. आता ते माय बाई रंजनाची जेठाणी आहे ना, रंजनाची सून म्हणजे तिची सून नाही का? आणि मग काय सांगेन ते? हां, आपल्या सुनीच्या बाबत का खराब सांगेन का? तसंही त्या शांतीला आपली बडाईकी करणं लय आवडते माय बाई, लय आवडते. हो माय बाई, ते शांताबाई तशीच आहे बाप्पा, कधी चांगलंच आहे म्हणते, माहीत चांगलं आहे म्हणते. चांगलं आहे ना माय बाई? हां, आपल्या सुनील चांगलं म्हणते तर चांगलं नाही का? पण काय चव आहे माय त्या गोष्टीले? हां, खोटं खोटं सांगणं काय चव आहे का? म्हणजे जे खरं आहे ते सांगू राहिली शांताबाई. शांताबाई कधी खोटी नसते बोलत हो माय. <laughs> माहित आहे मला किती खोटी बोलते आणि किती खोटी नाही बोलत, सर माहित आहे मला. त्या शांतीच्या बात काही सांगू नका, चांगल्या ओळखतो मी तिले. आताची ओळखतं का तिले? हां, आताची ओळखतं का? तीस पस्तीस वर्ष उराले म्हटलं या गावात मला राहून. हां, तीस पस्तीस वर्षापासून ओळखतो तिले मी. मग नाही तर काय माहिती बाई, तिच्यासारखी महाचालाक पुऱ्या गावात बाई नाही म्हटलं कोणी कोणी नाही आहे. झालं बाई, इले भेटला बाप्पा चान्स शांताबाईची चुगली करायला. राहू दे ना हो माय, काय तिच्या मागं बोलू राहिली? हा, एवढी हिंमत आहे तर शांताबाईच्या तोंडावर बोलून दाखव ना, तोंडावर बोलून दाखव तर मानेन तुले मी. आता माय बाई वा, हा, तुम्हाला काय वाटते, भेटतो मी तिले? हं? भेटतो ते शांतीला? शांतीला भेटतो का मी? हा, बसर जाणार आहे का तिले? काय लेवा, तू दोन तीन वेळा तर पिटाई केलेली आहे ना शांताबाई ना. इले बोलणं जरुरीच होतं, जरूर होतं इले बोलणं, म्हणून तर म्हटलं बोलली काऊन नाही म्हणतात नाही. हा, आखरी बोललीच काय चव्हाणा धावाचं बोलत. आता ही गोष्ट करायची गरज का होती इथं? शांताबाईनं पिटाई केली म्हणते ती, अशी बरी पिटाई करते ते माईवाली. हा, आ, त्या दिवशी माझी तब्येत खराब होती थोडीशी, हा, म्हणून मी कमजोर पडली, म्हणून तिने माई पिटाई केली, नाही तर तिला बस्सर जाणारी बाई आहो का मी? हं? जातो का तिला बस्सर? माय माय माय, किती खोटी बोलते माय बाई ही सुभद्रा. काय तब्येत आणि गिब्येत खराब होती त्या दिवशी, चांगली टणटणत होती माय बाई. फक्त या सुभद्राला बोलणं येते माय बाई, फक्त बोलणं येते. का हो म्हणणे, त्या दिवशी माझी तब्येत खराब होती ना, हां, म्हणून तिच्या हातचा मार खाल्ला मी ना. हां, नाही तर मी का मार खाणार दिसतो का? सांग बरं येईल. हां, त्या दिवशी तब्येत खराब नव्हती का माई? <laughs> हो हो हो, लय तब्येत खराब होती हो माय सुभद्राची, लय तब्येत खराब होती. हां, म्हणून तिने मार खाल्ला माय बाई, तिला अशक्तपणा वाटत होता. ते का मार खाणारी आहे का? राहू द्या हो माय, राहू द्या, साऱ्या बोलायच्या गोष्टी आहेत. शंभर गोष्टीतली एक गोष्ट माहिती आहे सुभद्राची, शांताबाई समोर काही नाही चालत, काही नाही चालत, फक्त तिच्या मागच बोलणं येते, समोर नाही बोलत. आता माय बाई वा, कशी बोलू राहिली होतो. हां, अशी बरी मी बोलत नाही, मी लय बोलतो तिले, पण विचार करतो माय बाई, जाऊ द्या मोठी आहे आपल्यापेक्षा, जाऊ द्या मोठी आहे आपल्यापेक्षा.
आता नाही बी शांताबाई त्यापेक्षा मोठी आहे. नाही नाही वा, शांताबाई नाही त्यापेक्षा मोठी नाही आहे ते. तुम्हाला काय माहीत आहे व माय, काय माहीत आहे तुम्हाला? हां, आत्ताच्या आलेल्या तुम्ही, आता लग्न झाले तुमचे, दहा दहा वर्ष झाले, आताच्या आलेले आहे तुम्ही, तुम्हाला काय माहीत आहे? या गावात नाही पस्तीस वर्ष झाले म्हटलं मला, तीस पस्तीस वर्ष. हां, ते लय मोठी आहे ते शांती. केसाले डायगी लावले ना का फक्त जवान होते का माणूस? हां, माय पाय मी डाय नाही लावत नाही बाई, हे विटॅमिनच्या कमी ना मायवाले केस झाले म्हटलं पांढरे. ते डायन घे लावायचं काही आपल्याला पटत नाही बापा, ते ते माझी जीवार. ते शांती एक केस पांढरं नाही उद्यात म्हटलं. हां, जसं पांढरं दिसलं तर घेतला असा की लावली डाय, घेतला असा की लावली डाय. तुम्ही का मा केसावर चालले का? हां, काय वय आहे हो माया, काही वय नाही आहे माय. शांती मोठी आहे माझ्यापेक्षा, लय मोठी आहे ते. फरक एवढा आहे माय बाई, ते डोक्याला डाय लावते आणि मी डायगी लावत नाही बाप्पा, आपल्याला नाही आवडत ते डायगी लावणं. बरे आहे हो तुम्ही, तुम्हाला काय वाटलं शांती माझ्यापेक्षा लहान आहे? नाही हो माय, मोठी आहे ते माझ्यापेक्षा. माय वयच काय आहे माय, वयच काय आहे? काय हो माय सुभद्राबाई तुमचं वय काय आहे? पण जाऊ द्या ना माय, काय विचार करता एवढा, काही वय नाही आहे माय, लहानच हो मी. हां, तुमच्यापेक्षा अशी एक दोन वर्षानं मोठी फक्त. नाही नाही हो सुभद्राबाई, हां एक दोन वर्षानं काय मोठी आहे तू? हां, मी तर म्हणतो एक दोन वर्षानं लहान आहेस तू. नाही <laughs> नाही हो माय बाई, एवढे बी लहान नाही आम्ही. आता माय बाई देवलाल भाऊ कुठे चालले एवढ्या घाई घाईत नाही? कुठे चालले म्हणजे विचारा ना. नाही हो माय, कोणत्या कामाशी चालले असेल काय विचारायचं? हं, कशा गोष्टीला करण्यात येतात तुम्हाला. अ देवलाल, अ देवलाल.
अरे सुभद्रा वहिनी बोला ना.
बाप्पा एवढ्या घाई घाईत नाही कुठे चालले म्हटलं?
काही नाही, रंजनाची दवाई संपलेली आहे तर मेडिकलमध्ये चालू घ्यायला.
नाही नाही नाही, काय झालं बाप्पा देवलाल भाऊ? हां, काय झालं रंजनाले?
काही नाही, अं, रंजनाची तब्येत खराब आहे.
काय झालं तर?
काही नाही, तिचा थोडासा बीपी लो झाला होता, हां तर चक्कर येऊन पडली होती.
माय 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 माय, आली नाही आली सून, केलाही केला की सासूचा बीपी डाऊन? हं, डाऊन केला की सासूचा बीपी?
तर तिची तब्येत नाही आहे चांगली.
बाप्पा देवलाल भाऊ अ, काय झालं तर रंजनाले? लय तब्येत खराब आहे का?
अं, होती तिची तब्येत खराब, पण आता चांगली आहे तब्येत. तर बस तिची दवाई खतम झाली ना तर मेडिकलमध्ये चालू आणायला.
बाप्पा बाप्पा बाप्पा, काळजी घेत जा बाप्पा त्या रंजनाची.
हो वहिनी, काळजीच घेतो ना तिची.
बाप्पा चांगलीच तर होती तब्येत, अचानक कशी काय खराब झाली? अहो आता दगदग किती होती रंजनाबाईच्या मागं, लग्न कार्याची याची त्याची. हां, लग्नामध्ये कमी थकते का माणूस, कमी करायला लागते का? तेही घरचं लग्न असले की मग झालं मग. हां, किती काम असतात. काय जीवा ते काय कामाला बसवर जाणारी बाई आहे का? हम्म, मला तर वाटते सुनीचं आणि तिचं काही ना काही झालं नाही बाई, काही ना काही झालं. हम्म, वाटलंच होतं मला हं, रंजनाची इथं असंच काहीतरी चालू असेल म्हणून. हां, केला ना सुनीनं केला बीपी डाऊन आता रंजनाचा. मग नाही तर काय माय, मला पाहिल्याबरोबर सज्जात वाटली होती ते पोरगी, पाहिल्याबरोबर अज्जात वाटली होती. पण आपण काय म्हणा बापा कोणाच्या सुनवारीले, हं? कोणाच्या सुनवारीले आपल्याला काही बोलणं येत नाही ना. हं, सरळ शिकलो आपण, पण कोणाच्या सुनवारीले बोलणं नाही शिकलो बापा.
हां चला वहिनी, येतो मग मी.
हो हो या ना देवलाल या. आता तब्येत चांगली आहे ना रंजनाबाईची?
हो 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 आता चांगली आहे. हां ओके आहे, आता मस्त आहे, चांगली तब्येत आहे, आता काही वांधा नाही. येतो वहिनी.
या या बापा या, आणा तिच्या साईड दवा या ना. वा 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 या. हो मला तुम्ही म्हणू राहिल्या होत्या, हां सुभद्रा अशीच बोलते आणि तशीच बोलते आणि सुभद्राला काही समजत नाही आणि सुभद्रा कोणाला बोलते. पा कसा सुनीनं आली नाही आली तर बीपी डाऊन केला म्हटलं रंजनाचा, पा कशी चक्कर येऊन पडली. या आजकालच्या सोनवाऱ्या अशाच आहे ना माया, अशाच आहेत. सुभद्राबाई काही तर विचार करून बोलत जा तुम्ही. हां, काही तर विचार करून बोलत जा. तर तब्येत का कोणाच्या हातची असते का? हं? कधी तब्येत खराब होईन काय होईन काय सांगता येते.
हो माय अं, गीता तू बरोबर बोलू राहिली. तब्येत का कोणाच्या हातची आहे माय बाई? बीपी डाऊन झाला म्हणते तर असाही होऊ शकते, काय त्याच्यात नाही. काही नाही, ते रंजनानं टेन्शन घेतलेलं आहे. हां, ते काही तिची काही सून चांगली नाही आहे, तिचं काही ऐकत नाही. माहीत आहे मला, माहीत आहे. अशी काही मनानं नको बोलत जाऊ बाई ना, काही नको बोलत जाऊ मनानं. हो माय गीता, तू बोलली नाही हां तिच्या सूनसोबत आम्ही बोललो माय बाई, माहीत आहे आम्हाला. का बा सोबत राह गेलतो ना आपण. मग नाही तर काय, तरी रंजनाला लय समजून सांगितलं होतं मी ना, लय सांगितलं होतं माय समजून. हां, तरी बी तिनं ऐकलं नाही वाटते, माय टेन्शन घेतलंच तिनं. काय बोलता हो तुम्ही? अशी कमजोरीच्यानं बी चक्कर येऊ शकते, कमजोरीच्यानं बी तब्येत खराब होते का? सुनीच्या टेन्शननंच तब्येत खराब झाली का? काय बोलता हो तुम्ही? नाही तर डोक्षानं बोलत जा माय बाई. राहू द्या माय बाई, लय डोक्यात तुम्हाला माहीत आहे मला. मी काय म्हणतो, चला येऊ आपण रंजनाला भेटून. हो माय बाई, जास्तच तब्येत खराब आहे म्हणते. चला माय बाई, येऊ रंजनाला भेटून. हो माय, चला बरं, चला भेटून येऊ रंजनाला. हो माय, मरी याचा आहे रंजनाला बाईला भेटाले, पण मा पोराचा शाळेतून याचा टाईम होराला हो माय बाई. हो माय बाई, पिंकीचा बी शाळेतून याचा टाईम होराला. अं, राहू द्या मग माय बाई तुम्ही, हां आम्हीच जातो तिघी जणी. पण पिंकीचे बाबा आहे घरी, अं, पिंकी आली तर पिंकीचे बाबा पाहून घेतील. हां चला माय बाई, मी येतो तुमच्यासोबत. किती तब्येत खराब आहे आणि काय आहे रंजनाबाईची. चला माय बाई, मी बी येतो. चल माय बाई, चल मग तू बी. हां पिंकीच्या बाबाला मस्त कामं सांगतो तू, मस्त कामं सांगतो. कायचे कामन घेमावर कोणते कामं करते ते माणूस घरी बी असलं तर. आता पिंकी शाळेतून तर आहेत ते घरी, पाहतात तिले. चला हो माय बाई, चला ना, येऊ ना भेटून रंजनाबाईले. हो हो चला माय बाई, चला. हो माय बाई, तुम्ही समोर. मा पोरगा आला शाळेतून, ते जेवा गिवायला दिलं की मी बी येतो मागच. हो तुम्ही समोर. हां ये माय बाई, तू मागून जातो आम्ही. चला हो, चला हो बाय. हो माय माय माय, किती तब्येत खराब आहे आणि काय नाही तर. चला माय बाई, चला. गेल्या माय बाई ह्या. मला जायचं होतं पण मग पोराच्या शाळेतून याचा टाईम उरायला, मी घरी नाही दिसेन तर मग म्हणे आई कुठे गेली, आई कुठे गेली. तो आला शाळेतून की त्याला जेवण खाऊन दिलं की मग जातो माय बाई, मी बी रंजना बाईला भेटायला. माय माय, घरातल्या घरात राहून लय बोर वाटते रे बापा, लय बोर वाटते. टी व्ही पाहा माणसानं तर किती टी व्ही पाहा. हां आपण आई बाई आपल्याला बाई घुम्या फिरायची आदत, हे घरात नाही बसू बसू बोर लागते माय बाईला. हे घरात नाही राहू राहू तर मला खरोखरमध्ये बिमार झाल्यासारखं वाटत आहे. असं वाटते माझी खरोखरमध्ये तब्येत खराब आहे. हां असं वाटत नाही मी नाटक करू राहिली म्हणून, असं वाटतं खरंच तब्येत खराब आहे का. माय घरात नाही राहणं राहणं काही परवडत नाही रे बापा. हां थोडंसं बाहेर घुमून फिरून आलं तर माणसाला चांगलं वाटते. हे घरातल्या घरात लयच बोर झाली मी, लय बोर वाटत आहे. आता मामाजी आले का? नाही हो माय बाई, आताच तर गेले, एवढ्या लवकर कशी येतील? नाही नाही मामाजीले मी ना तुमच्यावाली दवाई आणायला सांगितली होती, तुमचा दवाई घ्यायचा टाईम झाला ना आता. तुम्हाला दवाई द्यायची आहे म्हणून मी वाट पाहू राहिली मामाजीची, आलेच नाही वाटते अजून. नाही नाही आले नाही अजून. अं, बरं आता आता अं, तुम्हाला काही लागते का? हो चहा पाहिजे होता मला. नाही नाही आता काही दिवस तुम्ही चहा नका पिऊ, तुम्हाला डॉक्टरनं मना केलेला आहे चहा प्यायला. माय माय इले का मी एवढी खरंच चिंता आहे का हे नाटक करू राहील सर्व मला त्रास द्यायसाठी? इले माहीत आहे ना हां मी चहा बिना नाही राहू शकत, मला चहा प्यायची लय आदत आहे म्हणून. हां हे जाणून करू राहिली का इले चहा नाही बनवा लागला पाहिजे म्हणून? हं, हे नाटक करू राहिली, नाही तर इले का एवढी माहिती चिंता आहे बाप्पा. अं, बरं आता मी मामाजीला फोन लावतो आणि विचारतो कधी येतात तर. हं, विचार जा.
बरं चालली मी आता माझ्या रूममध्ये, काही तुम्हाला लागलं तर आवाज द्या मला. हां देतो आवाज. येऊ का गड्या मी थोडीशी घुमून फिरून बाहेरून हं? घरातल्या घरातले बोर लागत आहे मला. हां थोडंसं माझ्या दोस्ती नाही संग बोलून गेली तर थोडंसं मला करमीन म्हटलं चांगलं वाटेल. लय दिवस झाले घराच्या बाहेरच नाही निघाली. पण नाही नाही अशीच मी बाहेर घुमाय फिरायला जाईन ते लोक म्हणतील की नाटक करू राहिली आहे ना. नाही नाही काही दिवस रास लागेल आता घरात नाही. <laughs> करू देतो ना मा सुनील आता माझी सेवा. आता नवीन नवीन आहे तर करीन बापा माझी सेवा, आणि जुनी झाली तर कायची ऐकते मग ते. आता करू राहिली माझी एवढी सेवा तर करू देतो आता. हां आता असंच बिमारीचं ढोंग करून राहतो काही दिवस. नाही नाही रंजना काय झालं हो बाई तुले? नाही बाई अचानक कशी तब्येत खराब झाली होती? तुम्हाला कसं काय माहीत झालं माझी तब्येत खराब आहे म्हणून? कसं काय माहीत म्हणजे आम्हाला पुऱ्या गावाची खबर असते. तुला काय म्हटलं आम्हाला काय माहीत नाही होईन ती तब्येत खराब आहे म्हणून? अहो सुभद्रा शिदी बोल ना माय बाई. रंजनाबाई आम्हाला भाऊ दिसले होते मेडिकलमध्ये जाताना, तुमची दवाई संपली म्हणे तर दवाई आणायला चालले होते. तर मग आम्ही विचारलं हां कोणासाठी आणून राहिले बाप्पा दवाई, तर ते म्हणे की रंजनाची तब्येत खराब आहे म्हणे, तर तिच्यासाठी दवाई आणायला चाललो म्हणे. तर म्हणून मग आम्हाला माहीत पडलं तर आलो आम्ही तुला भेटायला. हो का हो माय बाई, हं, बरं झालं आल्या. रंजनाबाई काय झालं तुम्हाला? काही नाही, थोडी कमजोरी आली होती तर चक्कर आले होते. आता नाही बाई असे बरे चक्कर आले बाप्पा. हां आतापर्यंत तर चांगली होती तू, हां तब्येत बी तुझी चांगली राहत होती, सर्वच चांगलं होतं. आणि अचानक सून आल्याबरोबर कशी काय तब्येत झाली नाही बाई खराब? हां काही भांडणं गिरणं झालं काय सुनीसोबत? हां सुनीनं काही ना काही बोलली असेल तुला एखादा शब्द, हां तो मनाला लावून घेतला तुला आणि घेतलं त्याचं टेन्शन नाही, म्हणून तुझी तब्येत खराब झाली. बरोबर बोलली ना मी? हो माय असंच झालं असं. आजकालच्या सुना काही धडाच्या नाही माय, काही बरोबर बोलत नाही बाप्पा सासूसोबत, सासूला काही हुंगतच नाहीत. हो माय बाई पहिलेच तुला सांगितलं होतं सांभाळून राहायचं सुनीसोबत. हा सुनाईले काही घेणं देणं नसते सासूचं, काही घेणं देणं नसते. पण सुना कधी आपल्या पोरी नसतात बनत बरं बाई. हां ऐकून घे गोष्ट नाही, जास्त सुनील डोक्यावर नको चढू. अं, नाही वा अशीच कमजोरी आली होती. माहिती आहे माहिती आहे सर माहिती आहे आम्हाला. हां कम कमजोरी आली काय आलं आतापर्यंत तुला कमजोरी नाही आली कधी. अं, सून आल्याबरोबर कशी काय कमजोरी आली बापा? हां उलट तुला सुख आले पाहिजे. अं, कामधंदे करत असेल ना ते घरातले तर तुला तर सुखच येणार असेल ना, तर मग मग कशी काय ती तब्येत खराब झाली? हो ना हो, दोघीचं काही ना काही भांडण झालं. सुनीनं तुला काही ना काही एखादा असा शब्द बोलली असेल टोचून त्या मनाला लागला आणि तुला घेतला टेन्शन आणि त्याच्याच्यानं तुझी तब्येत खराब झाली आहे ना? हो माय बाई मला असंच वाटते. नाही वा आल्या तर या ना, बसा ना. हां बसा. नाही हो माय बाई, हां तुझी तब्येत पाहायला आलो होतो माय, असंच काही बसत दिसत नाही आम्ही. रंजना आत्या, ओ रंजना आत्या. आता माय बाई तुम्ही तिघी कधी आल्या वा? बस सध्याच आल्या होत्या. नाही बाई ह्या तिघी तिघी कशा काय आल्या माय बाई? नाही ह्या बच्चलाच्या सुना आहे ना. रंजना आत्या कंचन कुठे आहे तर? बाई कंचन आताच आली होती इथं सध्या, अं, ते तिच्या रूममध्ये आहे. काय करत आहे, झोपली आहे का? नाही नाही ते तुझ्या सासऱ्याला फोन करू राहिली. माझी दवाई आणायला गेले ना ते, माझ्या दवाईचा टाईम होऊ राहिला तर ते विचारत होती, तर फोन करून विचारत आहे की कधी येत आहे म्हणून. झोपली गिपली नाही आहे, आहे तिच्या रूममध्ये आहे. बरं ठीक आहे ताई, चला अं, आपण कंचनच्या रूममध्ये जाऊ, तिथंच भेटू तिला. हो हो चला चला. नाही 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 यायची सासू नाही आहे ना घरी, हं? म्हणून तर हा ह्या मोकाटसारख्या घुमू राहिल्या. नाही तर त्याचे तर चेहरे नाही दिसत म्हटलं कधी. हां कधी पाहिलं नव्हत्या मी अशा डोळे भरून. हां आज तर लगे रंजनाची इथं आल्या लगे आता.
सासू नाही आहे ना घरी, सासू गेलेली आहे ना गावाले, त्याचा फायदा उचलल्या तिघीनं. हां चालल्या घर पण झाले. सासू असली घरी की तोंड नाही दिसत यायचे, तर मी तर पाहिलं नव्हत्या कशा दिसतात तर. आज पावरेली नाही यायली डोय भरून नाही. ताई चला ना आपण भेटू ना कंचनले. हो हो चला चला. आता आम्ही अंदर जाऊन भेटतो कंचनले मग. हो हो जा जा, तिच्या रूमात बसलेली आहे ते. हं, बरं ठीक आहे आता चला विशाखा ताई, मोहिनी ताई चला. हो हो चाल चाल आता येतो आम्ही कंचनले भेटून. हो जा ना माया, भेटा ना, तुमचंच घर आहे. बरं ठीक आहे आता. का हो रंजना, मला एक गोष्ट सांग, या वच्छला बाईच्या सुना आहे ना? हो वच्छलाच्या सुना आहे त्या. माय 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 काय गर्विष्ठ आहे तुम्ही बाई. काऊन हो माय? माय समोरून गेल्या, हां एक नजर पाहिलं नाही म्हटलं ताई ना आपल्या इकडे, हां ना बोलल्या ना चालल्या ना काही ना काही, आणि लस गर्विष्ठ आहे तुम्ही बाई. हो रंजना, हां लहान त्या विचार सुना लगे, हां आज पाहिल्या बाई मी ना डोळे भरून या, दोन शब्द बोलाले, हां आता कधी आल्या काय आल्या, हां काही बोलल्या नाही चालल्या नाही, आल्या तुझ्या संग बोलल्या आणि करकर निघून गेल्या. लहान गर्विष्ठ आहेत नाही भैया. नाही हो गर्विष्ठ नाही, आपल्याला ओळखत नाही पारखत नाही ते. हां मग कशा काय बोलतील आपल्यासोबत? आणि तशी वच्छला बाई कोणासंग बोलते ते का? हां हां बोलणे देत ते कोणासंग, आपल्या संग कायची ओळख आहे माहिती द्यायची. तरी बोलायला पाहिजे ना माय, तरी बोलायला पाहिजे. हो माय बाई, मी ना ऐकलं होतं लय गर्विष्ठ आहे म्हणून, आज पाहिलं बी माय बाई. नाही हो चांगल्या पोरी आहेत त्या, चांगल्या आहेत त्या. कायच्या चांगल्या आहे माय बाई. हां सासू असती की तोंड नाही दिसत म्हटलं त्याचं. हां मी न डोळे भरून पाहिलं नव्हतं त्याले कशा दिसतात काय दिसतात तर. आता सासू नाही आहे ना घरी, हां गावाला गेलेली आहे ना सासू, हां तर घुमू राहिला इकडे तिकडे इकडे तिकडे, याच्या घरी जाऊ दे त्याच्या घरी जाऊ दे. हां नाही हो माझ तर घरी आल्या त्या, तुझ्या घरी आल्या तर तुला नाही भेटल्या त्या. अरे त्या कंचनला भेटायला गेल्या, कंचनच्या दोस्तीने आहे त्या. माय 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 लग्नाला दोन चार दिवस नाही झाले आणि तुझ्या सुनी नका दोस्ती नाही बी बनवल्या का लगे, दोस्ती नाही बनवल्या का? बरं आहे बाप्पा, हां बरं आहे म्हटलं मग. काहून सोबत राह अशी काहून बोलायली तू? बरोबर बोलत आहो माय बी मी, बरोबर बोलत आहो. काहून काय झालं काही सांगशील खरी? काय सांगू माय बी मी, हां काय सांगू मी, किती झालं तर पाहिली बाहेरची बाप्पा बाई. हां काय बोलू तुमच्या घरातल्या म्हणतात, कोणता हक्क काय मला बोलायचा, काय बोलू? किती झालं तर मी बाहेरचीच बाई आहे बाप्पा. नाही हो सुभद्रा असं नाही आहे, सांग ना काय म्हणली? हां बाय बाई शंभर गोष्टीतली एक गोष्ट, तू या सुनीच्या लग्नाले अजून चार दिवस झाले नाही बाई ना, आणि तिनं लगे गावात नाही दोस्तीनं बी बनवला का? नाही वा ते आनंदी नाही का? कोण आनंदी माय बाई? अव वच्छला बाईची अवघ्यात लहान सून. काय माहीत बाप्पा, आपल्याला काही नाव नाही माहीत त्याचे, त्याच्यासोबत माही काही बोलणं चाललं नाही आहे बाप्पा, काही माहीत नाही मला त्याचे नाव, कोणतीचं काय नाव आहे तर. ते अवघ्यात मोठी आहे, तिचं नाव विशाखा आहे, तेवढंच माहीत आहे बाप्पा. हां तिची अवघ्यात लहान सून आहे ना ते आनंदी, तर ते कंचनची दोस्ती नाही, लग्नाच्या पहिलेपासून दोस्ती नाही, तिच्याच गावातली आहे ना ते कंचन, एकाच वर्गात एकाच शाळेत शिकत होत्या दोघी, म्हणून त्या दोस्तीने आहे, बालमैत्रीण आहेत त्या. हो का माय बाई, तिची दोस्ती नाही काही? हो पहिलेपासून दोस्ती नाही. बाय बाय रंजना, मला येते बाई सिद्ध बोल ना, तुला राग आला तर चालते, हां तुला राग आला तर माया तोंडात एक झापड मारून दे तू, मला काही नाही वाटे, पण मी तर बोलतोच बापा. हां किती झालं तर मी बाहेरची बाई, पण मी हे पाहू नाही शकत बापा, पाहू नाही शकत. तुला मी काही बाहेरचं समजत नाही माय बाई, तू माझी पक्की दोस्ती नाही, आणि तुला समजून सांगणं माझं कर्तव्य आहे. हां मला नाही वाटत की त्या घरात भांडणं झालं पाहिजे, तुमचं घर फुटलं पाहिजे, म्हणून तुम्हाला सांगतो माय बाई मी. हे नवीन नवीन सुनवारीले दोस्तीना आणि गिस्तीना काही परवडत नाही हो माय, करू द्याले काही परवडत नाही, बिघडून देण्यात नाही, या दोस्तीनाचाच खरा हात असते म्हटलं. हां तू सून जर चांगली बेशीन ना, ते अशा दोस्तीना करू देशील ना तर कानं भरती भरत जातील, त्या चुगल्या करत जातील, तुमचं घर फुटून जाईल म्हटलं. हां दोस्तीनाच तर नाही परवडत, हां मला नाही वाटते दोस्तीना. कसं माय बाई तो घरी आलेली आहे नवीन नवीन सून वायदी, हां तर तिला काही दोस्तीना गिस्तीना काही करू नको देऊ माय बाई.
जर तुला असं वाटते तुझी सून टिकली पाहिजे, तुमचं घर फुटलं नाही पाहिजे, हां तर तुमची सून चांगली राहिली पाहिजे, तर त्यासाठी तुला एक काम करायला लागेल. सगळ्यात पहिले तिले दोस्तीना बिस्तीना काही करू नको देऊ. दोस्तीनाच बिघडत असतात म्हटलं, असली हात बिघडवण्यामध्ये दोस्ती नाहीच असते. ऐक माय बाई, हां ऐक माय, तुला चांगल्याच्यात दोन गोष्टी सांगेन मी. आणि एका वच्छलाबाईच्या सुना काय चांगल्या आहेत का? हां ते तुला वाटत असेल लय चांगल्या आहे, पण काही चांगल्या नाही आहेत त्या. असंच सासूला घरातून हाकलून दिलं का? हां ताई ना सासूला किती दिवसाचं काढून दिलेलं आहे म्हटलं घरातून. माय बाई हो का व वच्छलाबाईले या तिघीनं घरातून काढून दिलं का? <laughs> मग नाही तर काय माय, तुम्हाला काय वाटते की ते काय घर सोडून जाणार आहे का वच्छला? आतापर्यंत ते कधी घर सोडून गेली नाही. हां तुला कधीतरी पाहिलं का वच्छला कुठं गावाला गेली का काय गेली का काय गेली? आतापर्यंत पाहिलं का? पाहिलं का तुम्ही ना? नाही माय बाई, रक्षाबंधनला गेली म्हणते ना. काय चवा रक्षाबंधनले गिक्षाबंधनले आजपर्यंत नाही गेली इतक्या वर्षात रक्षाबंधनले, आणि आता कशा कशी अचानक गेली? त्या आता साऱ्या मनाच्या गोष्टी आहे नाही बाई, ते नको शिकू तुम्हाला. मला माहीत आहे सर, त्या साऱ्या मनाच्या गोष्टी असतात. असले कारण तर दुसरंच काहीतरी आहे, तुम्हाला काही माहीत नाही आहे. आणि तुला लय माहीत आहे. सगळं माहीत असते ना मला, मला सगळं माहीत असते, सगळं माहीत आहे मला. आतापर्यंत त्या वच्छलाच्या सुना त्या घरी कधीतरी आल्या, लग्नापासून कधीतरी आल्या का सांग? नाही नाही बहिणा, कधी नाही आल्या. मग आताच कशा काय आल्या, कशा काय आल्या आताच? आपल्या सासूला घरातून काढून दिलं आणि आता घुमत फिरत राहतात इकडे तिकडे मस्त. नाही व, अशा पोरी नाही आहे त्या, चांगल्या आहे. काही सांगू नको माय मला, मी चेहरा पाहूनच ओळखून घेतो म्हटलं. हां बाईले चेहरा पाहूनच मी ओळखतो म्हटलं. मी ना पाहिला त्याचा चेहरा, समजलं मला कशा आहेत त्या. लहान गर्विष्ठ आहे माहिती त्या, लहान गर्विष्ठ आहे. एक शब्द नाही बोलल्या म्हटलं त्या माझ्यासोबत, एक शब्द बोलल्या तर सोडा, पाहिलं नाही त्यानं नजर उचलून माझ्याकडे. आणि तू म्हणतो की अशाच आहे, हां साध्या भोळ्या आहे, साध्या भोळ्या नाही आहे त्या, एळा बनून पेढा खाणार आहेत म्हटलं, एळा बनून पेढा. हो बाई तसंच आहे, तसंच आहे, बरोबर बोलली सुभद्रा, तू बरोबर बोलत आहे. हा बाई बाई तुला असं वाटते की तू सून चांगली राहिली पाहिजे, बिघडली नाही पाहिजे, हां चांगल्यानं राहिली पाहिजे प्रेमानं घरामध्ये, तर सगळ्यात पहिले तिच्या दोस्तीना बंद कर म्हटलं घरी येणं. दोस्तीना नाही म्हणा, दोस्ती नाही करायची म्हणा कोणासंग, मला दोस्तीना आवडत नाहीत म्हणा. आणि जर तू दोस्ती नाही संग भेटू देशील तर सुनीले दोस्तीना करू देशील तर मग काही खरं नाही आहे. हां तुझ्या सुनीले बघायला काही टाईम नाही लागत. सुनवारीले दोस्तीनाच तर नाही करू द्या लागत. नवीन नवीन दो सुनवारीले कोण दोस्तीना करू देते मग? दोस्तीनाच तर घर फोडतात म्हटलं, दोस्तीनाच बायकून देत असतात. माहीत नाही तुले, माहीत नाही. हो माय बाई, दोस्तीनाचा हात असते माय बाई बिघडून देण्यात नाही, आणि घरात नाही भांडणं लावण्यात बी दोस्तीनाचा हात असते बाप्पा. मग नाही तर काय, तू या सुनीले हां एकाच्या दोन सांगितल्या तर काय करशील मग, काय करशील? या तिघीनं जसं आपल्या सासूला घरातून काढून दिलं आणि तसं तुझ्या सुनीन तुला काढून दिलं तर घरातून, मग काय करशील? कुठं जाशील मग, कुठं जाशील? त्या का लहानच जातात का नाही बी तिघी बी? आपल्या सासूला घराच्या बाहेर काढून दिलं म्हणजे त्या लहानच जातात का बाया? का हो सुभद्रा, खरी बोलू राहिली का तू? खरी बोलत आहेस का? मग नाही तर काय नाही, तुला काय वाटतं मी खोटी बोलतो? खोटी बोलू राहिली मी, खोटी बोलू राहिली? पक्का माहिती आहे मला. आता ते नवीन नवीन आहे, काय तिला कोणासंग बोलू देतं आणि चालू देतं, हां कोण काय सांगते कोण काय सांगते. या तिघीनं आयडियानं आपल्या सासूला घराच्या बाहेर काढून दिलं तसं तुझ्या सुनील बी सांगतील, आयडियानं आपल्या सासूला घराच्या बाहेर काढून दे. हां बच्चाला बाईसारखं तुला जर घर सोडून जायचं असेल तर मग येऊ दे बाई, मग येऊ दे, मग काही नाही.
आणि मला जर तू विचारशील तर मी तुला तेच सांगेन, तू या सुनीले दोस्तीना मैत्रीना काही करू नको देऊ माय, काही करू नको देऊ, चांगलं नाही आहे बापा ते. बाई सुभद्रा त्या तर चांगल्या आहेत हां, चांगले बोलतात त्या, मला तर चांगल्या वाटल्या. मग आता तुझ्यासमोर चुगल्या करतील का सुनीसोबत त्या? तू या वरात खराब खराब तू यासमोर सांगतील का तुझ्या सुनीले? आणि काऊन आल्या त्या भेटायला? हां, काऊन त्या गप्पा गोष्टी करायला आल्या? हां, त्या काय करतील मी सांगतो ना तुला, तिच्या सासूच्या चुगल्या तुझ्या सुनीसोबत करतील आणि तुझ्या सुनीले बी बडकून देतील, असं कर तसं कर. आणि तिला काय बापा तुझ्या सुनीला ऐकायला ती सून त्याच ऐकीन. कसं आहे सुनवारीजवळ एकच टॉपिक असते, सासूच्या ननदच्या चुगल्या, बाकी काय असते? हा बाय बाई, तू या चांगल्यासाठी सांगू राहिली माय बी मी, हां नाही तर मला काही शौक नाही आला माय बी सांगायचा, तू या चांगल्यासाठी सांगू राहिली मी. सुनीले लय सूट देऊन ठेवलेली आहे तुम्ही, लय सूट देऊन ठेवलेली आहे. सुनीच्या मैत्रिणी लगे घरी येतात तिच्या संग बोलायला. आणि नवीन नवीन सुनवारीला काय दोस्ती करावं लागते बाप्पा? अवे हे रंजनाला भुलीभाली आहे ना, इलेच दिमाग नाही आहे. बरोबर बोलली मुन्ने तू, बरोबर बोलली. खरंच रंजना तुला काही दिमाग नाही हो बाई, काही दिमाग नाही आहे, लय भुलीभाली आहेस तू. नवीन नवीन सुनवारीले कोण बोलू देते माझ्या बाहेरच्या लोकांसंग, कोण बोलू देते? तू तर बोलू द्यायचं तर सोडच, तू तर डायरेक्ट घरीच बोलवतो लगे. हां दोस्ती नाही या दोस्ती करा मासुनीसोबत, या बोला मासुनीसोबत, भरून त्या मासुनीचे कानं. असं काय होईल माहिती आहे का मग रंजनाबाई तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या घरात भांडणं लागतील, तुमची सून तुमचं ऐकीन नाही. मग नाही तर काय माय, त्या बच्चालाच पाय ना. हां तुला सांगून राहिली का मी? आजपर्यंत मी नाही यायले डोळभर पाहिलं नाही म्हटलं, घराच्या बाहेर नाही निघू देत म्हटलं, घराच्या बाहेर. म्हणून तर सासूचा काटा काढला ना, म्हणून काढून दिलं ना घरातून सा सासूले असं घुमा फिरायला पाहिजे होतं ना यायले. काय माय बाई, आखरी मग सर्व तू यावर आहे. हां तुला दोन गोष्टी समजून सांगायचं माय काम आहे माय बाई, आणि तेच तुला समजून सांगू राहिली मी. बाकी तुझी मर्जी आहे माय बाई, तुझी सून आहे, आम्ही काय म्हणा बाप्पा. हो माय बाई, समजदार कोई इशाराच कापी राहते. हो रंजनाबाई, नवीन नवीन सूनवारी आहे, कायले दोस्तीना गिस्तीना येऊ देता तिच्या घरी आणि कायले बोलू देता कोणासोबत? बैकून देत असतात ना लोक, लोकायला बैकून द्यायचंच काम येत असते. मग नाही तर काय रंजना, हां तू माई पक्की दोस्ती नाही माय, हां तू यासाठी आम्हाला काही ना काही वाटते, तू यासाठी आमचा काही ना काही जीव दुखते म्हणून तुला सांगू राहिलो बाप्पा. नाही तर कायला सांगतो बाप्पा कोणाला, मी तर फुकट कोणासंग बोलत नाही, फुकट नाही सांगत म्हटलं मी कोणाला, पण तू यासाठी बाई ना माझा जीव दुखते म्हणून तू यासाठी तुला सांगू राहिली मी, तू या चांगल्याचसाठी सांगू राहिली. ऐकशील तर ऐक माय, नाही ऐकशील तर नको ऐकू. आखरी काय म्हणा मग माय. माय बाई व अशी गोष्ट आहे ना, बरोबर बोलत आहे तुम्ही, तिघीजणी बरोबर बोलू राहिल्या. नवीन नवीन सुनवाई दिले काही दोस्तीना गिस्तीना नाही करू द्या लागत. हां बरोबर बोलत आहे तुम्ही. पहिले बच्चेला होती तर कधीच नाही आल्या माझ्या घरी, कधीच नाही. हां विचार कर आता, विचार कर. आणि आता अचानक कशा काय आल्या, कशा काय आल्या ह्या? हो बाई ना, आता अचानकच आल्या, मी विचारही नव्हता केला. विचार कर बाई, विचार कर, दिमाग लाव आपला ना. आमचं काय बाप्पा, तुझे दोन गोष्टी समजून सांगणं आमचं काम आहे, ते करू राहिलो बाप्पा आम्ही. बाकी आखरी तुझी मर्जी बाप्पा, आखरी तू सुने बाप्पा, आम्ही काय बोला तुमच्या घरातल्या मंदात किती झालं तर आम्ही बाहेर जाऊ बाप्पा. हां तुला फक्त दोन गोष्टी समजून सांगायचं माझं काम होतं, त्या दोन गोष्टी तुला समजून सांगितल्या. आता ऐकणं नाही ऐकणं तू यार आहे बाप्पा, तू सुने, तुला कशी वागवायची आहे, कशी ठेवायची आहे, काय म्हणायचं आहे काय नाही म्हणायचं आहे, हां कोणासंग बोलली पाहिजे कोणासंग नाही बोलली पाहिजे, हां हे सर्व तू आहे बाप्पा निर्णय. आम्ही काय बोला, आम्ही किती झालं तर बाहेरचे लोक नाही का. नाही नाही सुभद्रा, असं नको बोलू तू, तू बरोबर बोलू राहिली, समजलं मला, समजलं. तेच तर म्हटलं मग समजदार का इशाराच कापी होत आहे. हो रंजनाबाई, या तिघीची गोष्ट काही ऐकू नका बाप्पा तुम्ही, या तिघीले काही कामधंदे नाही आहे, भलकुकडेच बोलत राहतात. आता कंचनची ते का आता मैत्रीण केलेली आहे का तिनं? हां तिची बालपणीची मैत्रीण आहे म्हणते.
लग्नाच्या पहिलेपासूनच दोघीची ओळख आहे. मग आता एका गावात नाही आहेत दोघी दोस्तीनी, तर बोलतील नाही काय एकामेकासोबत, येतील नाही काय एकामेकाच्या घरी. काय ऐकू नका यायचं. काही नको बोलू हो माय बाई, काही नको बोलू. बरोबर बोलत आहो बाई मी रंजना, बरोबर बोलत आहो. तू या चांगल्यासाठीच विचार करू राहिली मी, हिचं काही ऐकू नको. समजलं मला आता, सर्व समजलं. आता पहा तुम्ही मी काय करतो तर. चल माय बाई, झालं आमचं काम. मुन्ने, चंपा, अं, गीता, चला म्हटलं घरी, झालं आपलं काम. झालं बाई, बैकून द्यायचं काम झालं. रंजनाला बैकून दिलं बाप्पा तिघीनं. आता काय होतं हो बाप्पा, खरं म्हटलं ना, दोस्तीनंच बैकून देत असतात. हां, रंजनाबाईच्या ह्या तिघी दोस्तीनीच आहे ना, दोस्तीनीच बैकून दूर येईल. पण रंजनाबाईले काही नाही समजू राहिलं. चला हो माय बाई, काही तर उभ्या राहता, चला घरी. हां, झालं आपलं काम झालं. दोन गोष्टी रंजनाला समजून सांगायच्या होत्या, सांगितल्या. चला, तब्येत बी चांगली आहे तिची आता, तब्येत बी पाहिणं झालं. चला आपण. हो चल माय बाई, समजून तर सांगितलं, आता समजणं नाही समजणं आता रंजनाबाईवर आहे. काय बाय आहे माय बाई, फालतूच्या फालतू बैकून दिलं त्या रंजनाले. सांगा लागेल मला शांताबाईला तिघीचं नाव सांगाच लागेल. चला हो माय, चला. हो हो चला बाई चला. रंजनाबाई येतो म्हटलं मग आम्ही. हा, तब्येतची काळजी घ्या म्हटलं थोडी. या तिघीच्या गोष्टीच्या इकडे एवढं काही ध्यान नका देऊ. यायचं रोजचंच काम आहे, याची चुगली त्याच्याजवळ आणि त्याची चुगली त्याच्याजवळ करायची. या सुभद्राच्या गोष्टीवर काही लक्ष नका देऊ तुम्ही. फक्त तुमच्या तब्येतची काळजी घ्या माय बाई, आणि चांगलं खा प्या, आराम करा. आणि सुभद्राच्या गोष्टीच्या इकडे काही लक्ष नका देऊ बस. चला येतो मग मी. हो हो ये ये. हो ना हो, सुभद्राच्या बोलण्यामध्ये तर दम आहे. हां, सुभद्रा बरोबर बोलत आहे. नवीन नवीन सुनवारीला काय दोस्तीना आणि गिस्तीना करायला लागते आणि काय कोणासंग बोलायला लागते एवढं. बाहेरचे लोकच घर फोडत असतात म्हटलं. हां, मा सुनीले माबाऱ्यात एकाच्या दोन गोष्टी सांगून देतील. हे आल्या ना आता घरी, आता यायची पाणी कशी सटक काढतो यांना, यायना तर कधी यावच नाही माघारी, अशी बी सटक काढतो आता यायची.